एकीकडे ही सगळी चर्चा सुरू असताना, मतमतांतर येत असतानाच आता माजी मुख्यमंत्री prithviraj chavan यांच्या संदर्भातलं एक वक्तव्य चर्चेत आलं आणि ज्यावरून आता राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडालेली आहे. कारण आधी भगवा दहशतवाद असं वक्तव्य त्यांनी केलं आणि आता सनातनी दहशतवाद असा शब्द वापरा, भगवा दहशतवाद नाही असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्याच्यावरून पुन्हा एकदा आता राजकीय वर्तुळामध्ये वाद पेटलाय. तर मालेगाव स्फोट प्रकरणी निकाल आलेला, सातही आरोपींची निर्दोष सुटका झालेली. कोर्टाने हा निकाल दिल्यावर भाजपने काँग्रेसवर हल्लाबोल केला होता. त्यावेळी माजी मुख्यमंत्री prithviraj chavan यांनी दिलेल्या प्रतिक्रियेमुळे वाद पेटला. कोर्टाच्या निकालावर बोलताना भगवा दहशतवाद नव्हे तर सनातनी दहशतवाद म्हणा असं मत त्यांनी व्यक्त केलं. पृथ्वीराज चव्हाणांनी सनातनी दहशतवाद हा शब्द वापरला, त्यामुळे भाजप आणि शिवसेनेचे नेते संतापले. prithviraj chavan यांच्या विरोधात शिवसेना आक्रमक झाली. मुंबई, ठाणे अशा विविध ठिकाणी congress विरोधात आंदोलन करण्यात आलं. गर्व से कहो हम हिंदू है असं फलक घेत चव्हाणांचा निषेध करण्यात आलाय. तर दादरमधील मोर्चा जो आहे तो पोलिसांनी टिळक भवनच्या अलीकडे अडवला, पण चव्हाण मात्र आपल्या विधानावर ठाम आहे.
त्याला एक विशेष स्थान आहे आणि भाजपची किंवा जनसंघाची किंवा RSSची संकल्पना करण्याच्या 3000 वर्षापासून छत्रपती शिवरायांनी स्वातंत्र्याचं प्रतीक म्हणून भगवा झेंडा महाराष्ट्रात फिरवला. आता मी मुख्यमंत्री असताना, आता देवेंद्र म्हणतात की तुम्ही पंतप्रधान कार्यालयामध्ये होता, होतो मी, पण पंतप्रधान कार्यालयाकडे काय या तपासाची चौकशी नव्हती, ही maharashtra पोलीस करत होती. त्यामुळे मी माझ्याही सहकाऱ्यांना सांगितलं की भगवा नाव घेऊ नका, तुम्ही थेट नाव घ्या ना, घाबरताय का? और मैं फिर से कहना चाहता हूं कि कोई आतंकवाद का कोई धर्म मजहब नहीं होता. आप किसी एक विशिष्ट धर्म को अलग मत करिए, आतंकवादी आतंकवादी होता है.
सर, आपने कहा कि देश में पहली आतंकवादी घटना हुई थी, क्या बताया था आपने mahatma gandhi?
नहीं, मैंने ये कहा था कि जब आप कह रहे हैं कि हिंदू आतंकवादी नहीं होते, ये जब भाजपा के बार बार जा रहा है, तो मैंने यही याद दिलाया था कि स्वतंत्र भारत की पहली आतंकवादी घटना nathuram godse ने जब mahatma gandhi का मर्डर किया था, असैसिनेशन किया था, वो घटना थी. अब पानसरे, दाभोलकर, गौरी लंकेश कौन से धर्म के लोग थे? तो ऐसा कोई नहीं कि एक किसी धर्म के लोग आतंकवादी नहीं हो सकते. एक आतंकवादी एक विचार है, एक पॉलिटिकल ऑब्जेक्टिव. अगर आप चर्चा से, विवाद से अगर प्रतिपक्ष नहीं जीत सकते तो आप उसकी आवाज बंद करने की कोशिश करें.
दरम्यान पृथ्वीराज चव्हाणांच्या वक्तव्यानंतर उपमुख्यमंत्री eknath shinde काय म्हणतात तेही जाणून घेऊया.
तत्कालीन जे राज्यकर्ते होते ते म्हणत होते की आतंकवाद आणि दहशतवादाला कुठलाही रंग नसतो, कुठलाही धर्म नसतो. पण याच लोकांनी मालेगाव ब्लास्टमध्ये सांगितलं की हा भगवा आतंकवाद आहे, भगवा दहशतवाद आहे आणि त्यामध्ये जे हिंदुत्ववादी लीडर होते त्या लीडर लोकांना जबरदस्ती या गुन्ह्यामध्ये गोवण्यासाठी, अटक करण्यासाठी जो दबाव निर्माण केला तपास यंत्रणांवर, हे अतिशय दुर्दैवी आहे.
आणि या सगळ्याबद्दल अधिक आपण जाणून घेऊया संदीप रामदासी यांच्याकडून. संदीप, पृथ्वीराज चव्हाणांनी आधी भगवा दहशतवाद आणि त्याच्यानंतर म्हटलं की भगवा म्हणू नका, आता सनातनी दहशतवाद म्हणा. सगळ्या मतमतांतर येत आहेत, प्रतिक्रिया येत आहेत, सत्ताधाऱ्यांनी अर्थातच टीका केलेली आहे. तर पृथ्वीराज चव्हाणांनी सनातनी हा शब्द वापरून नेमकं काय साधलं?
अश्विन, आपल्याला माहिती की सुशील कुमार शिंदे यांनी जर का पायावर कुऱ्हाड मारून घेतली असं म्हणता येईल, भगवा दहशतवाद हा शब्द कॉईन करून, तर तोच पाय आता पृथ्वीराज बाबांनी हा कुऱ्हाडीवर परत मारलाय काँग्रेससाठी तरी असं आपल्याला आता म्हणता येईल. कारण सनातनी या शब्दाचा अर्थ उत्तर भारतात म्हणूया किंवा तिकडच्या राज्यांमध्ये हा वेगवेगळ्या पद्धतीने घेतला जातो.
हो
तर ज्या पद्धतीनं भगवा दहशतवाद, हिंदू दहशतवाद या शब्दामुळं हिंदू समाज पण नाराज झालेला होता आणि ती खदखद ज्यावेळेस हा पहिल्यांदा शब्दप्रयोग केला 2013ला, त्यानंतरच्या लगेच निवडणुकीमध्ये लोकसभेच्या आपल्याला ती व्यक्त झालेली दिसली आणि त्यानंतर आता 3 टर्म झाले, congress कशी तरी 99-100च्या आकड्यापर्यंत पोहोचलेली आहे.
हो हो हम्म हम्म हम्म
आत्ता पुन्हा जर का हा सनातन दहशतवाद हा नवीन शब्द दिलाय असं त्यांना वाटत असेल तर मला असं वाटतं की त्याचे पडसाद सुद्धा आता आगामी या बिहारच्या इलेक्शनमध्ये पण आपल्याला पाहायला मिळतील, कदाचित आपल्याला मुंबईच्या इलेक्शनमध्ये पण पाहायला मिळतील, कारण त्या शब्दाचे अर्थ वेगवेगळे आहेत.
हो हम्म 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 बरोबर, हो खरंय.
दुसरा कुठला तरी चांगला शब्द त्यांनी दिला असता तरी चालला असतं, पण जेव्हा तुम्ही लोकांमध्ये असा संदेश जातो की तुम्ही इस्लामी दहशतवाद म्हणत नाही, एकीकडे तुम्ही दहशतवादाला धर्म नसतो असं म्हणतात आणि दुसरीकडे लगेच तुम्ही जंप इन करता की भगवा किंवा हिंदू दहशतवाद, आणि हे कमी की काय म्हणून आता जर का सनातन दहशतवाद म्हणणार असाल तर ह्याचे पडसाद निश्चितच इंडिया आघाडीला सुद्धा काही परिणाम त्यांच्यावर होऊ शकतात.
हम्म बरोबर. हम्म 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 नक्कीच. हो हो खरंय खरंय. त्यामुळे येणाऱ्या काळात निवडणुका देखील येऊ घातल्या आहेत. आपण बघूया आता येणाऱ्या काळात या संदर्भात काय पडसाद उमटतात. धन्यवाद संदीप या.